नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता आनंदाची बातमी ती म्हणजे आता PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता मिळाल्यानंतर सर्व शेतकरी 18व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. परंतु मित्रांनो, आता येथे 18वा हप्ता येथे आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. 18वा हप्ता येथे आता 5 ऑक्टोबर रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. परंतु आणखी एक आनंदाची बातमी अशी आहे, आता राज्य सरकारने येथे सुद्धा येथे शेतकऱ्यांना हप्ता देण्याचं येथे ठरवलेलं आहे. तर मित्रांनो, आता राज्य सरकारचा येथे चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे जमा करण्यात आलेला आहे. परंतु आता येथे काही दिवसांनी येथे निवडणुका येणार असल्यामुळे राज्यामध्ये येथे आचारसंहिता लागू होणार आहे. या आचारसंहिता लागू झाल्यामुळे शेतकऱ्यांना येथे आर्थिक सहाय्य देण्यासाठी येथे विलंब होऊ शकतो. तर अशामध्ये येथे राज्य सरकारने सुद्धा येथे PM किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याबद्दल नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्तासुद्धा देण्याचे येथे राज्य सरकारने ठरवलेले आहे. तर मित्रांनो, आता येथे PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता आणि नमोचा पाचवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकाच दिवशी मिळणार आहे, अशी आनंदाची बातमी शेतकऱ्यांना येथे मिळाली आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यामध्ये येथे आनंदाचे वातावरण निर्माण होत आहे, कारण दोन्ही हप्त्याचे येथे शेतकऱ्यांना 4000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येथे 5 ऑक्टोबर रोजी मिळणार आहे. तर मित्रांनो, याबाबत येथे माहितीसुद्धा आपण येथे वाचून घेऊ शकता. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही, PM किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनाचे माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 कालावधीत अनुक्रमे 18वा व पाचवा हप्ता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता येथे देण्यात येणार आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, येथे पोहरादेवी, तालुका मनोरा, जिल्हा वाशिम येथील समारंभात वितरित होणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना माहे फेब्रुवारी 2019पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास रुपये 2000 प्रति हप्त्याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी 6000 रुपये त्यांच्या आधार संलग्न सक्रिय बँक खात्यात येथे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या समारंभामध्ये PM किसान योजनेअंतर्गत रुपये 2000 तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 असा एकूण 4000 रुपयाचा लाभ माननीय पंतप्रधान महोदयांच्या शुभ हस्ते राज्यातील सुमारे 91.52 लाख पात्र शेतकरी कुटुंबाच्या आधार संलग्न खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, PM किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ वितरण समारंभात येथे 5 ऑक्टोबर या दिवशी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.